नमस्कार सर्वांना, रुपाली डिलिशियस किचन मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हादग्याच्या फुलांची पौष्टिक अशी भाजी बघणार आहे. एकदम खूप जास्त असे गुणधर्म असतात या भाजीमध्ये. हादग्याच्या फुलांच्या भाजीमध्ये भरपूर असे गुणधर्म असतात. तर मग जास्त वेळ न घालवता आपण साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर व्हिडिओच्या शेवटी लाईक करायला विसरू नका. तर मग चला आता साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथं हादग्याच्या फुलांची भाजी करणार आहे, त्यासाठीचं जे साहित्य लागणार आहे ते घेणार आहे. एकदम असं घरच्या साहित्यात तयार होते ही भाजी. तिचे फुलं, हादग्याचे फुलं असे ह्या प्रकारचे असतात. तर निवडायचं कसं फुलांना, तर हे मधलं जे हा पांढरा हा दोऱ्यासारखं असतं हे काढायचं आणि माग त्याचं मागचं पण टोक काढून टाकायचं, कारण हे थोडंसं असं कडू असतं त्यामुळं. आणि त्याचं पुढचं पण हे देठ काढून टाकायचं आहे आपल्याला. आणि ह्या पद्धतीने सर्व पानं मी इथं निवडून घेतलेले आहे. हे बघा, पुन्हा दाखवते आणखीन एकदा. ह्या पद्धतीने फक्त आपल्याला याची पानं काढून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने. आता आपल्याला हादग्याची फुलं स्वच्छ धुवायची आहे आणि कट करायची आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, तीन मीडियम साईजचे कांदे, फोडणीसाठी जिरं. हा आमचा घरगुती नाशिक स्पेशल लाल मसाला आहे, यासोबत काळा मसाला. आपण घरगुती पद्धतीचे एकदम स्वच्छतेमध्ये नो कलर नो प्रिझर्वेटिव्ह अशा पद्धतीमध्ये मसाले बनवतो. तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही करू शकता. आणि यासोबत अजून दुसरे पण मसाले मिळतात, तुम्ही डी एम करा. हळद, धना पावडर आणि चवीपुरता मीठ. आता आपण आधी फुलं छान धुवून घेऊया आणि कट करून घेते मी. कांदा पण कट करून घेते. एकदम सोपी भाजी ही, करायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटात होते. फक्त फुलं निवडलेली पाहिजे. करायला दहाच मिनिटं लागतात, कारण शिजायला पण या भाजीला खूप जास्त असा वेळ नाही लागत, पटकन शिजते, कारण ती फुलंच फुलांचीच भाजी असते त्यामुळं. तर फुलं मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता आपल्याला कट करायची आहे. खूप जास्त बारीक कट नाही केली तरी चालतात, किंवा तुम्ही हाताने पण कुस करून घेऊ शकता ही फुलं. तर हे बघा, ह्या पद्धतीने मी सर्व आता कट करून घेते. खूप जास्त अशी चुरगळायची नाही, कारण खूप नाजूक असतात ती.
तर हे बघा, या पद्धतीने सर्व अशी बारीक कट करून घेतली मी. तर हे बघा, बारीक कांदा असा कट करून घेतलाय. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तवा गरम करायला ठेवलाय, तेल टाकून घेऊया. तर तीन ते चार चमचे इथं तेल टाकून घेतलंय. गॅस कमी करूया आता. छान तेल गरम झालंय आणि मी इथं लोखंडी तवा घेतलाय, कारण ह्या फुलांची भाजी अगदी खूप अशी भरपूर गुणधर्म असलेली ही भाजी असते, फुलं असतात, तर त्यामुळे लोखंडी तव्यावर आणखीन जास्त तिचे गुणधर्म वाढतात किंवा खाण्यासाठी आणखीन चांगल्या प्रकारे ती तयार होते. तर आपण आता अर्धा चमचा जिरं टाकून घेऊया. या भाजीला थोडंसं जिरं जास्त टाकायचं आणि बारीक कट करून घेतलेला कांदा. आता कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे मस्त असा बदामी रंग येईपर्यंत. मीडियम गॅसवरती परतायचा कधी पण कांदा, म्हणजे छान असा आतपर्यंत शिजल्याच जातो आणि खाताना जो असा कचर कचर असा लागतो कांदा तो लागत नाही. तुम्हाला भाजीत कांदा आहे का ते पण कळणार नाही जर तुम्ही मीडियम गॅसवरती जर कांदा परतला तर. आता मी कांदा छान परतून घेते. तर कांदा आपला छान परतलाय. आता सुके मसाले टाकून घेऊया. गॅस कमी करायचा पूर्ण. एक दीड चमचा मी लाल मसाला टाकते घरगुती आमचा हा, तुम्ही कमी अधिक करू शकता. थोडीशी हळद, कारण मसाल्यामध्ये पण हळद आहे. अर्धा चमचा धना पावडर. आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचे, मसाले छान परतून घ्यायचे कांद्यामध्ये. तुम्ही इथं टोमॅटो पण टाकू शकता, पण टोमॅटोपेक्षा अशीच छान लागते ही भाजी. त्यामुळे मी एकदम जी आहे ना रिअल रिअल म्हणजे आधीपासून जी करतात ना त्याच पद्धतीने दाखवते. लसूण वगैरे टाकायची पण काही गरज नाहीये, बिना लसणाची पण खूप छान लागते. तुम्हाला आवडत असेल लसूण तर तुम्ही लसूण थोडासा ठेचून टाकू शकता इथं, पण नुसती कांद्यामध्येच छान लागते ही भाजी. एकदम साधी सोप्या पद्धतीची भाजी केली ना तर तिची जी ओरिजिनल चव आहे ती लागते. आता मसाले थोडेसे परतून घेऊया आपण. मसाले थोडे परतले की कट करून घेतलेले जे फुलं आहेत ते टाकून घेऊया. तवा मोठा आहे म्हणून सर्व फुलं बसतायत. तुम्हाला मी आधी सांगायला विसरले, मी पाव किलो बाहेर विकत आणलेली फुलं आहेत. गावाकडे तर शेतामध्ये कुठेही उपलब्ध होतात, त्यामुळे तुम्हाला आता अंदाजाने घ्यायला लागतील ती. तर मी पाव किलो फुलं घेतलेली आहे. आता आपण ही कमी गॅसवरच परतून घेणार आहे, कारण आपण याला पाणी टाकणार नाहीये. आपल्याला हे वाफेवरतीच शिजवून घ्यायचे आहेत हे फुलं, पाण्याचा वापर करायचा नाहीये शिजण्यासाठी. छान मिक्स करून घेऊया कांद्यामध्ये, मसाल्यांमध्ये.
मिक्स होईपर्यंत गॅस कमीच ठेवा. तर हे बघा सगळं छान असं मिक्स झालंय. आता आपण इथं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर मिक्स करूया. मीठ आणि कोथिंबीर कमी गॅसवरच मी दोन ते तीन मिनिट छान परतून घेतले ते, त्यामुळे बघू शकता अशी छान मऊ झाले आणि खूप जास्त भाजी होत नाही याची, फुलांची असल्यामुळं शिजून खूप कमी होते. आता आपण मिक्स करून झाले सगळं मीठ, कोथिंबीर आणि मसाले सगळं. आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊया. पॅक झाकण ठेवायचं म्हणजे वाफेवरती छान अशी आपली भाजी शिजेल. तीन ते चार मिनिट झाले, बघूया. तर बघू शकता किती टेम्पटिंग दिसते. एकदम आपण सोप्या पद्धतीत केली आहे, एकच मसाला वापरून, खूप जास्त मसाले वापरलेले नाहीये, तरी पण अशी छान दिसते एकदम अशी चमचमीत. आता भाजी शिजली आहे का बघूया आपण. तर भाजी आपली छान शिजली आहे, तरी आपण एक मिनिटभर अशी वाफ दाबून ठेवायची, गॅस बंद करायचा आणि फक्त वाफ दाबून ठेवायची भाजीची. तुम्हाला म्हटले ना अगदी दहाच मिनिटात होती ही भाजी, अगदी सोपी आहे करायला, खूप जास्त काही अवघड नाहीये. तर आता आपण बघूया पुन्हा दोन मिनिटं छान अशी वाफ दाबून ठेवली होती गॅस बंद करून. तर हे बघा आणखीन छान अशी मऊ लुसलुशीत झाली आहे भाजी ही आणि पूर्ण अशी शिजली असेल. आता सर्वात शेवटी आपण इथं कोथिंबीर टाकून घेऊया. आता सर्व करून घेते. तर या सीझनमध्ये अशी छान हादग्याच्या फुलांची चमचमीत अशी भाजी करून खा. तुम्ही छान अशी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी त्यासोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत, नुसतं वरण भात केला त्यासोबत सुद्धा तुम्ही तोंडी लावू शकता. ही भाजी डब्याला करून देऊ शकता मिस्टरांच्या किंवा मुलांच्या. अगदी अशी पौष्टिक भाजी असते ही. तर या हिवाळ्यामध्ये नक्की करून खा. गावाकडे तर कुठं पण मिळते, कुठं पण याची झाडं उगवलेली असतात, त्यामुळं आरामात मिळून जाते ही भाजी गावाकडे. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा मला. रेसिपी रेसिपी आवडलीच असेल त्यामुळे भरपूर अशी शेअर करा. तर अशी छान चमचमीत अशी हादग्याची फुलांची भाजी कमी वेळात होणारी पण अगदी साधी सोप्या पद्धतीची हादग्याच्या फुलांची भाजी पण अगदी अशी चविष्ट. तर मग ह्या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून बघा. ही हे फुलं आता दोन महिनेच मिळतात एवढे जास्तीत जास्त. तर मग या हिवाळ्यामध्ये नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला भाजीची रेसिपी कशी आवडली वाटली ते. तर मग व्हिडिओ तर आवडलाच असेल त्यामुळे लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी नक्की ट्राय करा.
कारण घरचं जेवण हे खरंच स्वादिष्ट असतं. अशाच नवीन छान छान रेसिपी सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.